केसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी कविता पाठवत आहे. कवितेचे शीर्षक सामर्थ्य शब्दांचे. अडचणीत घाबरवतो तो शब्द, घाबरल्यावर सावरतो तो शब्द. अडचणीत घाबरवतो तो शब्द, घाबरल्यावर सावरतो तो शब्द. चुकी झाल्यावर रागवतो तो शब्द, चुकी झाल्यावर रागवतो तो शब्द. चुकी न होण्यासाठी प्रयत्न करतो तो शब्द, चुकी न होण्यासाठी प्रयत्न करतो तो शब्द. अन्यायावर आवाज उठवतो तो शब्द, अन्यायावर आवाज उठवतो तो शब्द. तर न्यायाची ती रेषा दाखवतो तो शब्द, तर न्यायाची ती रेषा दाखवतो तो शब्द. दाट आठवणीत घेऊन जातो तो असतो शब्द, दाट आठवणीत घेऊन जातो तो शब्द. जिव्हाळ्याने प्रेम करतो तो शब्द, जिव्हाळ्याने प्रेम करतो तो शब्द. लाडाने जवळ आणतो तो शब्द, लाडाने जवळ आणतो तो शब्द. तर रागाने दूर लोटतो तो शब्द, तर रागाने दूर लोटतो तो शब्द. कधी कधी खोटे बोलतो तो शब्द, कधी कधी खोटे बोलतो तो शब्द. खरे बोलायला घाबरत नाही तो शब्द, खरे बोलायला घाबरत नाही तो शब्द. शब्द असाही तसाही असतो शब्द, शब्द असाही तसाही असतो शब्द. ज्याच्यामुळे जग चालतं तो असतो शब्द, ज्याच्यामुळे जग चालतं तो असतो शब्द. धन्यवाद.